नमस्कार मंडळी, Parent Academy India या आमच्या पालकत्वावरच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमचं उदंड प्रेम असंच आमच्यावर वर्षावत राहो ही पुन्हा एकदा विनंती आणि त्याबद्दल धन्यवाद. नुकतीच गोकुळाष्टमी झालेली आहे. दहीहंडी आपण सगळ्यांनी फोडली आहे. विशेषतः मुंबईमध्ये तर ह्याचा खूपच जोर असतो. यावेळी म्हणे 10 थरांची दहीहंडी, की जे आजपर्यंत कधी झालं नव्हतं, तो 10 थरांचा मनोरा करून तो फोडला, दहीहंडी फोडली गेली आहे. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्याबद्दल ट्विट केलं होतं. अशी गंमत जम्मत जेव्हा होते तेव्हा अनेक लोक मला एक फार गमतीदार प्रश्न विचारतात. ते म्हणतात, अहो ते तुमचं ते ADHD नावाचं प्रकरण आहे ना तुमचं, बरं का, म्हणजे डॉक्टर शुक्लांचं खाजगी, की ते हायपर ॲक्टिव्ह पोरं असतात ना, म्हणजे काय तुम्ही काय आमच्या कृष्णाला सुद्धा हायपर ॲक्टिव्ह म्हटलं असतात का हो? म्हणजे आज जर कृष्ण असता तर तुम्ही त्याला ADHD म्हणजे attention deficit hyper activity disorder असं लेबल लावून त्याचा औषधोपचार केला असता का? वरवर बघायला हा प्रश्न किती संयुक्तिक आहे की नाही, की हा गडबड करणारा मुलगा, आईवडिलांचं न ऐकणारा मुलगा, गुरांच्या मागे रानात फिरणारा पोरगा, लोकांच्या घरात जाऊन चोरून दही खातो आहे, मित्रमंडळी गोळा करून उद्योग करतो आहे, गावातल्या बायांचे छेड काढतो आहे, त्यांना काहीतरी त्रास देतो आहे, असे वेगळे वेगळे आरोप असलेलं हे मूल म्हणजे याला आजच्या भाषेत ADHDच म्हटलं असतं की. थोडं दोन पावलं मागे जाऊन परत शांतपणे विचार करूया. या व्हिडिओमध्ये गोपाळकृष्णाचं बालपण, गोपाळकृष्णाच्या लीला ह्याची मी चर्चा नाही करत आहे. ADHD आणि हा खट्याळपणा ह्याचा खरंच अर्थार्थी संबंध आहे का ह्याच्याबद्दल विचार करूया. हे जो attention deficit hyper activity disorder हा जो भाग आहे ह्याचे तीन खूप महत्त्वाचे पैलू आहेत जे अनेक मुलांमध्ये हे डायग्नोसिस असलेलं दिसतात. पहिलं म्हणजे कुठल्याही गोष्टीवर त्यांचं लक्ष टिकून राहत नाही. विशेषतः त्या गोष्टीमध्ये जर विचार खूप करावे लागत असतील, मेंदू खूप वापरावा लागत असेल आणि ती किंचित कंटाळवाणी असेल म्हणजे अभ्यास, तर त्याच्यावर त्यांचं लक्ष टिकून राहत नाही. त्या गोष्टीमध्ये त्यांना स्वतःला इंटरेस्ट असेल, त्याच्यात काहीतरी जेन्युइन उत्तेजना असेल, ज्याच्यात मल्टी सेन्सरी इनपुट म्हणतात, म्हणजे विविध प्रकारचे आपले जे सेन्सरी अवयव आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, ते सगळे स्टिम्युलेट होणं, ते सगळे उत्तेजित होणं, त्यांना सगळ्यांना उत्तेजना मिळणं, असं जर काही काम असेल तर त्यांचं त्याच्यात लक्ष टिकतं. मग ते टीव्हीवर काहीतरी इंटरेस्टिंग बघणं असेल, व्हिडिओ गेम खेळणं असेल किंवा बाहेर जाऊन मुलांमध्ये खेळणं असेल.
तर याच्यात लक्ष टिकू शकतं, पण अभ्यासासारख्या बसून शांतपणे करायच्या गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष टिकून राहत नाही, त्याचं त्यांना भान राहत नाही. त्यांना बळजबरीने बसायला लावलं तर त्यांचं मन चक्कर मारायला निघून जातं आणि त्यांची तंद्री लागलेली असते, आपण काय बोलतोय त्याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं. तर हा एक भाग झाला. दुसरा आहे शारीरिक अस्वस्थपणाचा भाग. म्हणजे मानसिक अस्वस्थपणा, इनअटेन्शन हा पहिला भाग, हायपर ॲक्टिव्हिटी शारीरिक अस्वस्थपणा हा दुसरा भाग, की ही मुलं शांत बसूच शकत नाहीत. शांत बसू शकत नाहीत म्हणजे काय, ज्या ठिकाणी त्यांच्या वयाच्या मुलांनी काही ठराविक वेळ शांत बसणं अपेक्षित आहे तेवढा वेळ ते तिथे बसू शकत नाहीत. म्हणजे आरतीला उभे राहिले तर ते आरतीला 2 मिनिट उभे राहू शकत नाहीत. वर्गामध्ये जो 30 ते 35 मिनिटाचा तास असतो, पिरियड असतो, तेवढा वेळ ते शांत बसू शकत नाहीत. किंवा जिथे कुठेतरी मुलांनी गप्प बसणं अपेक्षित आहे तिथे ते गप्प बसू शकत नाहीत. सतत चळवळ करत राहतात, त्यांच्या हाताला काहीतरी उद्योग लागतो, ते काहीतरी धडपडत असतात, सतत काहीतरी उद्योग करत असतात त्रासदायक पद्धतीने. म्हणजे त्या गोष्टीचा त्या सिच्युएशनमधल्या इतर लोकांना, इतर मुलांना त्रास होतो आणि ते सिच्युएशन त्याचा उद्देश कोलमडून पडू शकतो, या लेव्हलचे त्यांचे उपद्व्यापीपणा असतो. आणि तिसरा त्यातला मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे त्यांच्या मनावर किंवा त्यांच्या भावनांवर त्यांचा फारसा कंट्रोल नसतो. की पॉझिटिव्ह भावना असोत नाही तर निगेटिव्ह भावना असोत, त्या अशा एकदम फटाके फुटल्यासारख्या मोठ्या प्रकारामध्ये व्यक्त होतात, पण पटकन शांतही होतात. डोक्यात जो विचार येतो, जी कल्पना येते, त्याच्यावर डायरेक्ट ॲक्शन केली जाते. मग त्याचं काहीतरी सारासार विवेकबुद्धीने विचार करायला पाहिजे, हे योग्य आहे का, हे आत्ता करायला पाहिजे का, हे अशाच प्रकारे करायला पाहिजे का, याचा कुठलाही विचार न करता थेट आली लहर केला कहर ज्याला मराठीत म्हणतात ना, तशा प्रकारे हे वागणं असतं. हे तिन्हीही गुण किंवा अवगुण म्हणजे मानसिक अस्वास्थ्य, अस्वस्थपणा, इनअटेन्शन, शारीरिक अस्वस्थपणा म्हणजे हायपर ॲक्टिव्हिटी आणि डोक्यात विचार आल्यावर थेट त्याच्यावर कृती करण्याची प्रवृत्ती म्हणजे इम्पल्सिव्हनेस, या तिन्हीही कॅटेगरी निदान तीनपैकी दोन तरी मोठ्या प्रमाणात जर त्या मुलाला त्रास देत असतील, त्यामुळे त्याच्या दैनंदिन वागण्यावर, त्याच्या घरातल्या संबंधांवर, त्याच्या शाळेतल्या शिक्षणावर आणि बाहेर चार चौघात वावरतानाच्या त्याच्या वागण्यावर सुद्धा जर परिणाम होत असेल तरच आपण त्या मुलाची तपासणी करतो आणि त्याला ADHD म्हणजे अस्वस्थपणाचं, चंचलपणाचा आजार आहे का, त्रासदायक लेव्हलला आहे का, ह्याची तपासणी करतो. आनंदाने खोडकरपणा करणं, लहानपणी चार मित्रांना घेऊन काहीतरी उद्योग करणं, हा तर आपल्या लहानपणाचा गाभा आहे. हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे, हे मुलांनीही करणं अपेक्षित आहे. त्यामुळे योगेश्वर कृष्णाला आपल्या वर्गात उच्छाद मांडणाऱ्या मुलाबरोबर कम्पेअर करणं ह्याच्यात थोडे कुठेतरी चूक होती असं मला वाटतंय. सो हा योगेश्वर युगपुरुष कृष्ण, हा अर्जुनाचा सखा, हा इतका मोठा योद्धा, हा द्रौपदीचा मित्र, हा यशोदेचा लाडका, हा राधेचा प्रेमिक, अशा प्रकारचा युगपुरुष कृष्ण, त्यांनी इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचं आपल्या घरातल्या बालकाशी जो गोंधळ घालतो आहे, ज्याच्या शाळेतून तक्रारी येत आहेत, बिल्डिंगमधनं तक्रारी येत आहेत, त्याची आई वैतागलेली आहे, अशी डायरेक्ट कंपॅरिझन करायची हे थोडं चुकीचं होतं आहे. जर मुलाच्या वर्तणुकीचा मुलाला स्वतःला, त्याच्या शिक्षणाला, त्याच्या घरातल्या संबंधांना आणि त्याच्या बाहेर सोशल रिलेशनशिप्समध्ये सुद्धा काहीतरी जर त्रास होत असेल, त्याच्यात काहीतरी अडथळा येत असेल, त्याच्याबद्दल वारंवार तक्रारी येत असतील, तर जरूर मदत घ्या, ते तपासून घ्या. ते कदाचित ADHD असायची शक्यता आहे. नमस्कार.